बारामती नगर परिषदेचं मतदान आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने पार पडत आहे. यामध्ये एक्केचाळीस नगरसेवक आणि बेचाळीसावा नगर नगराध्यक्ष असं या ठिकाणी मतदान प्रक्रिया आज अ, पार पडत आहे. खऱ्या अ, खरं तर अ, मध्यंतरी आठ नगर नगरसेवक ajit pawar गटाचे या ठिकाणी बिनविरोध झाल्यानंतर ना तेहतीस नगरसेवक आणि अ, एक नगराध्यक्ष अशी मतदानाची प्रक्रिया आज या ठिकाणी पार पडत आहे. परंतु अ, खरं तर दोन डिसेंबरला अ, मतदान होतं आणि तीन डिसेंबरला निकाल होता, परंतु निकाल हा पुढे ढकलल्यानंतर आता बारामतीचं हे जे मतदान आहे आज हे वीस डिसेंबर रोजी आणि एकवीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. या संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये एक लाख दोन हजार मतदार आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी ही मतदारांची झालेली संपूर्ण गर्दी. सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदारांची ही जी लगबग सुरू आहे, मतदानासाठी जी लगबग सुरू आहे, आपल्याला या ठिकाणी ही झालेली गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच एकंदरीत आपण जर पाहिलं तर एक लाख दोन हजार मतदार या ठिकाणी आज आपला हक्क बजावणार आहे. सदरचा हा मतदानाची जी वेळ आहे सकाळी साडेसात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी मतदानाची वेळ असून या ठिकाणी आपण पाहू शकतोय म उमेदवार असतील किंवा त्यांचे समर्थक असतील किंवा अ, त्यांचे मित्रपरिवाराच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मतदारांना अ, मतदान घडवून घेण्याची देखील या ठिकाणी लगबग आपल्याला सकाळपासून पाहायला मिळत आहे. अ, खरं तर आज बारामतीमध्ये ही चौरंगी लढत आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. अ, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्र राष्ट्रवादी आणि भाजपा आणि बहुजन वंचित आघाडी असं चौरंगी लढत आजच्या ह्या मतदानाच्या अ, प्रक्रियेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु अ, अ, सातत्याने तीस वर्ष ह्या बारामती नगर परिषदेवरती राष्ट्रवादीची ही सत्ता असताना, परंतु आता जर आपण जर पाहिलं अ, तर येणाऱ्या काळामध्ये ही बारामतीची निवडणूक ही चौरंगी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर खरं तर आज आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये आता बारामती नगर परिषदेवरती अ, कोणाचा झेंडा फडकणार, कोणाची सत्ता येणार हे देखील पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. सुंदर कुसाळकर, lok shevay Marathi, Baramati.